नमस्कार, मी कनिष्का. Star Media Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भाग्य दिले तू मलाच्या सेटवर आहोत आणि आपल्यासोबत Vidisha Mhaskar आहे. हाय.
हॅलो, हाय, मस्त.
आता रंग माझा वेगळा नंतर तू पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेस, सो काय सांगशील, कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय. मुळात एक थोडं दडपण पण आहे ऑब्व्हियसली. एक वेगळी भूमिका घेऊन समोर येते तुमच्या, तर थोडंसं दडपण आहे नक्कीच. पण येस, ऍक्टरला वेगवेगळ्या भूमिका करणं हेच ऍक्टरचं काम आहे. तर येस, म्हणजे बघूया की कसं होतंय, काय होतंय आणि किती प्रेम मिळतंय. पण I am damn sure की I am enjoying, तर मग लोक पण एन्जॉय करतच असतीलच. कारण मध्ये मध्ये जोक मारणं आणि टांग खेचणं लोकांची वगैरे, तर मला मजा येते कॅरेक्टर प्ले करताना, तर ते बघताना पण मजा येत असावी. I don't know, पण या.
आता हे तुझं नवीन कॅरेक्टर आहे, तर म्हणजे काय सांगशील तुझ्या या कॅरेक्टरबद्दल? कारण तुझं म्हणजे कसं असं प्रोमो बघून तर असं वाटत नाही की तू निगेटिव्ह आहेस, असं काही वाटत नाहीये. सो तू काय सांगशील तुझं कॅरेक्टर?
सो किमया हे खूप आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपण एखाद्या मुलीला जर बघू, म्हणजे एखादी इंडिपेंडंट मुलगी जी एकटी राहते मुंबईत, <clears throat> for example मी, किंवा म्हणजे आता तुझ्या पण आजूबाजूला खूप मुली असतील अशा ज्या एकट्या राहतात, जॉब करतायत, स्वतःचं एक त्यांनी मार्क सेट केला की मला इथे पोचायचंच आहे, काही करून मेहनती आहेत. सो ती हुशार आहे, ती मेहनती आहे, ती प्रामाणिक आहे तिच्या कामाशी, ती मदत करणारी आहे लोकांना. म्हणजे कोणाला असं त्रास होत असेल तर ती हेल्प करायला पटकन धावून जाते, ती त्याला त्यातनं काढेल, त्या त्रासातनं बाहेर काढायचा प्रयत्न करेल. प्लस ती अशी आहे की ती जेंडर इक्वॅलिटीवर बिलीव्ह करते. म्हणजे मुलगा मुलगी असेल तर ती मुलाशी वेगळं मुलीशी वेगळं असं नाही बोलणार, ती त्याच्याशी माणूस म्हणून बोलेल. सो जेंडर इक्वॅलिटी आहे तिच्याकडे. तिला लोक काय म्हणतात या गोष्टीचा फरक नाही पडत. आणि मला असं वाटतं की ती खूप छान फेज असते तुमच्या आयुष्यातली. लोक काय म्हणतात त्याचा फरक न पडणं ना, ती खूप छान फेज असते. कारण तेव्हा काय होतं की तुम्ही ऍक्च्युली पहिल्यांदा तुम्ही स्वतःबद्दल विचार करायला सुरुवात करता. म्हणजे तुम्ही लोकांचा विचार नाही करत की शिट, नको नको, लोकांना नाही आवडणार, नको नको, हे काय बोलतील, ते काय बोलतील, म्हणून we always stop our self. But we like when we think about our self आणि not people, तर मग we can continue, we can go forward. So अशी ती किमया आहे. मला आवडलं हे कॅरेक्टर एवढं आवडण्यामागचं कारणच हे आहे, किंवा मी ते एवढं मनापासून आणि हॅपीली करतेय त्याचं कारणच ते आहे की मी कुठेतरी स्वतःला बघते किमयामध्ये, किंवा थोडी मी माझ्यामध्ये आणि किमयामध्ये साम्य आहे. आणि असं पहिलं कॅरेक्टर आहे जे आमच्यामध्ये जे साम्य आहे ते मी करतेय, की माझ्या कॅरेक्टरच्या जवळपासचं कॅरेक्टर मी पहिल्यांदा करते. So I am excited.
जेव्हा तुला हा म्हणजे ही भूमिका जेव्हा तुला ऑफर झाली होती की तुला आता असं असं करायचंय म्हणून, तेव्हा तुझी म्हणजे ना पहिला थॉट काय होतं तुझ्या माइंडमध्ये, किती एक्सायटेड होतीस तू हे कॅरेक्टर करायला?
मी खूप हसले. मी जेन्युअनली सांग, मी ऑडिशनची स्क्रिप्ट वाचली आणि मी खूप हसले. मला झालं हे माझं मन कसं वाचलंय. <laughs> एवढी ती ऑडिशन स्क्रिप्ट एवढी रिलेटेबल होती. आणि ना म्हणजे तुम्ही तो इन्सिडेंट एवढा तुम्ही एलॅबरेट नाही करू शकत, पण मी आता जी हिमाचलला जाऊन आले तर नॉर्थमध्ये असं काही किस्सा घडला होता. सो नॉर्थमधली लोकं ना थोडी ओपन माइंडेड नसतात, नॉर्थ इंडियामधली. सो तिथे असं झालं होतं, बऱ्याच लोकांना असं वाटलं होतं की माझ्या स्वभावामुळे मी मुलांशी किंवा मुलींशी जे बोलते असं पटकन ओपनली बोलते, तर त्यांना असं वाटलं होतं की अरे ही बघ ही कशी मुलांशी एवढी ओपनली बोलते किंवा फ्लर्ट करते मुलांशी. तर हे नुकतंच घडलं होतं माझ्या बरोबर तिकडे दिल्लीमध्ये आणि हा म्हणजे हॉस्टेलमध्ये एका. आणि इथे आल्यानंतर मला हे स्क्रिप्ट येतं की मी कशी थोडी ओपनली म्हणजे बोलते ना लोकांशी, तर लोकांना असं वाटतं की ही फ्लर्ट करते, लोकांना प्रेमात पडते, पण असं काही नाही. आणि लोक काय बोलतात मला फरक नाही पडत. सो मी एवढी हसले ना ते वाचून, मला असं झालं भगवान <laughs> देख रहा है तू. तर म्हणजे खूप ऑब्व्हियसली रिलेट झालं म्हणूनच हसले. पण एक खूप एक्साइट झाले मी, कारण जसं मला हवं होतं, जे मला हवं होतं, जे मी त्याच्याकडे मागितलं होतं तेच त्याने माझ्या पदरात टाकलं. आणि I am always grateful. मी असतेच नेहमी, कारण त्याने जे मला मिळतंय तो किती लोक 10-10 वर्ष स्ट्रगल करतात तरी त्यांना मिळत नाही. मी तर 2 महिने विचार करते आणि माझ्या पदरात पडतं यार. So I am lucky in that way.
जेव्हा तू तुझ्या फॅमिलीला सांगितलं होतंस की मला असं असं काम मिळालेलं आहे, आता हे नवीन काम आहे वगैरे, तर तेव्हा त्यांची रिॲक्शन काय होती?
त्यांची रिएक्शन अशी होती, बघ आता ना मी खरं सांगते, माझे आई बाबा सामान्य घरातले आहेत, ओके. तर सामान्य घरातल्या आपल्या आईबाबांची काय इच्छा असते की पोरीनी किंवा पोरांनी कमवत राहिलं पाहिजे, है ना. <laughs> काही तुम्ही काही करा, मग तुम्ही स्वतःला डिग्रेड करा, तुम्ही खालच्या पोस्टला जा, वरच्या, त्यांना काय फरक नाही पडत. पैसे घरात आले पाहिजेत, कमी जास्त ते तुम्ही ठरवा. तर माझ्या आईचं असं म्हणणं होतं, माझं निगेटिव्ह एक कॅरेक्टर संपलं आणि मी थांबले होते, म्हणजे मी सगळ्यांना नाही नाही म्हणत होते, जे मला निगेटिव्ह येत होते ना कॅरेक्टर, सगळ्याला मी नाही म्हणलं, कारण मी ठरवलं होतं की नाही मला असंच काहीतरी करायचंय पॉझिटिव्ह. तर माझी आई मला म्हणाली, विदिशा आता 1 महिना झाला, 1-1.5 महिना झाला, तू तर बाहेर भटकतेस, जे येतंय ते घेऊन टाक ना. मी म्हटलं आई म्हणजे कुठलाही रोल आला तरी मी घेऊ, म्हणजे काहीही रोल ज्याच्यामध्ये मला डायलॉगच नाही, नुसतं उभं राहायचं असेल तरी घेऊ. तर बोलते हो पर डे मिळेल ना. सो तिचं गणित क्लिअर आहे, तिच्या डोक्यात तिनं ते नॉर्मल एक कॉमन मॅनचं आयुष्य असतं ते सेट आहे.
<laughs>
तिच्यासाठी पैसे एवढे एवढे आले पाहिजेत महिन्याला. सो तिला मी पहिल्यांदा जेव्हा फोन केला आणि तिला सांगितलं, तर तिने पहिलं तर मला हेच तिनं म्हणजे तिचं पहिलं हे झालं, वाह चला आता म्हणजे महिन्याला पगार येणार. <laughs> म्हटलं आई मला विचार तरी काय कॅरेक्टर आहे, काय आहे. तर मला म्हणाली अच्छा हा तू वेगळं घेणार होतीस ना यावेळेस. म्हटलं हो म्हणून बोलते, विचार मला. मग तेव्हा तिने विचारलं, मग मी तिला सांगितलं, मग तिला पण छान वाटलं की ऑब्व्हियसली ना आपल्या मुलीला असं करताना म्हणजे कारस्थानं करताना तिला पण बघायला नाही आवडत. तर आता ती जरा ती पण एक्सायटेड आहे, कारण तिने मला माझं असं काम बघितलंय, फक्त एक दोनदा नाटकात बघितलंय, असं ऍक्च्युअल खूप नाही बघितलंय. सो तिला पण आवडतंय. ती पण माझं हे रूप पहिल्यांदाच बघतेय टीव्हीवर की मी हे कसं करू शकते. आणि येस, ती मला म्हणाली की तिला पण आवडतंय काम. सो खुश आहेत घरचे, खुश आहेत खूप.
तू काय प्रेफर करशील? आता तू बोललीस की तुला नाटकात पण बघितलेलं आहे तुझ्या आईने, पण तू काय प्रेफर करशील, नाटक प्रेफर करशील की मालिका?
बाय हार्ट उत्तर देऊ की बाय ब्रेन?
<laughs>
बाय ब्रेन उत्तर दिलं तर मालिका, बाय हार्ट उत्तर दिलं तर नाटक. कारण खूप बेसिक गोष्ट आहे, जिथनं आपली सुरुवात होते है ना, ती तुम्ही पाया विसरलात तर तुम्ही वर नाही, तुम्ही म्हणजे हा म्हणजे मुळं घट्ट असली पाहिजेत तुमची, तरच तुमचं झाड खूप उंच वाढतं. तर सेम आहे, माझा पाया घट्ट थिएटरमुळेच झाला आणि त्याच्याचमुळे आज मी जे काही करू शकते मालिका क्षेत्रात पण किंवा जे काही, मी असं नाही म्हणते मी भारी करते किंवा असं, जे काही मला येतंय ना ते फक्त आणि फक्त आणि फक्त नाटकामुळे आहे. त्यामुळे थिएटर तर म्हणजे ऑब्व्हियसली मला नाटक की सिनेमा म्हणजे मालिका सिनेमा असा ऑप्शन दिला तर मी नेहमीच नाटक चूज करते, कारण काहीतरी तुम्ही परफॉर्म करता आणि प्रेक्षकांकडनं टाळ्या येतात, हे फिलिंगच वेगळं आहे, हे फिलिंगच बाप आहे. सो येस, नाटक.
मालिकेमध्ये तुझी एंट्री नवीन आहे आणि तू या सेटवरती उशिराने आली आहेस, सो तुझी म्हणजे बाकीचे तुझे जे को ऍक्टर्स आहेत त्यांच्यासोबत तुझी गट्टी कशी जमली?
गट्टी ऑब्व्हियसली हळूहळू जमली. म्हणजे पहिल्याच दिवशी मला ते आवडलं की ते कोणीच असं खोटं नाही आहे ना, पहिल्याच दिवशी हा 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 उगाचच नाही. हळूहळू सगळ्यांनी, प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो, प्रत्येक चांगल्या गोष्टीला तर अजून जास्त वेळ लागतो. तर आता हळूहळू आम्ही एकमेकांना ओळखायला लागतो, हळूहळू आम्ही एकमेकांची मस्करी सुरू केली आहे. म्हणजे जसं विवेकनी काल परवा माझ्यासोबत एक छोटा प्रँक केला की तो मला म्हणाला, जान्हवीला तुला म्हणजे सरांनी सांगितलं मला एक सीन, आणि त्याच्यानंतर मी बोलले ओके ओके, आणि मी फोनमध्ये गेले. तर विवेकने मला जस्ट ऍक्शनच्या आधी सांगितलं की तुला ना तिकडे जायचंय आणि पाय घालायचंय मध्ये आणि ती पडणार आहे त्याच्यामुळे. तर मी म्हटलं असं तर सांगितलं नाही. तो बोलला तू मोबाईलमध्ये होतीस. म्हटलं अरे हो का? तर मला माहित नाही काय माझ्या डोक्यात आलं, मी जान्हवीला जाऊन कन्फर्म केलं. म्हटलं जान्हवी मी पाय टाकायचा आहे ना तुला, पाडायचा आहे ना? तर बोलते काय? मी म्हटलं पाय टाकून पाडायचं नाहीये तुला. तर ती बोलली नाही वेडी आहेस का, नाही असं काही सीनच नाहीये. तेव्हा मी विवेककडे बघितलं, विवेक हसायला लागला. सो हे जी मजा मस्करी आहे ना ती आत्ता आत्ता कुठे सुरू झाली आहे. अजून पूर्णपणे नाही ओळखलंय आम्ही एकमेकांना सगळ्यांनाच, म्हणजे मी सगळ्यांना, ते तर ओळखतात 2 वर्षापासून एकमेकांना. पण जेवढी केवढी ओळख झाली ना त्याच्यात मी कम्फर्टेबल आहे खूप जास्त, म्हणजे छान वाटतंय त्यांच्यासोबत, असं ऑकवर्ड नाही होते है ना, असं कम्फर्ट झोन.
पण तरी त्यातल्या त्यात तू कोणाशी जास्त क्लोज आहेस अशी आतापर्यंत?
क्लोज गप्पा मारायच्या झाल्यानंतर तन्वी नाव घेईन मी ऍक्च्युली, कारण मग तन्वीशी बोलताना मला असं बऱ्याचदा असं होतं की आमचे विषय निघतात आणि आम्ही गप्पा मारत बसतो.
हं, हं. हं,
सो असं ठरवून विषय नाही काढत मी.
हं.
म्हणजे ती पण तेवढीच बोलकी आहे किंवा ती पण रिस्पॉन्ड खूप छान करते.
हं, हं.
छान म्हणण्यापेक्षा इन अ मे बी माझ्या साच्यामध्ये रिस्पॉन्ड करते, तर मग मला बोलता येतं पुढे.
हं.
विवेकशी पण माझी चांगली मैत्री आहे, छान, पण ती कशी कॉमेडीवाली आहे, म्हणजे करण्याचं मस्ती मस्ती मजा मजा अशी वाली आहे की एकमेकांना रील दाखव किंवा जोक सांग किंवा कशावर तरी हस, अशी वाली मैत्री. शेअरिंगचं म्हणशील तर तन्वी.
आता जसं तू सांगितलंस की 1.5 महिना तू घरीच होतीस, तुझं काय हे नव्हतं आणि आता परत तुझं काम सुरू झालेलं आहे. सो मग तो एक कंटाळा असतो ना, की अरे बापरे! मी दीड महिना घरीच होती, आता काम, मग आता कंटाळा वगैरे, मग त्यातून तू स्वतःला कशी रिफ्रेश करतेस?
मी तुला सांगू का, मला ऍक्च्युली कामाचा कंटाळा नाही येत. म्हणजे मला बसवून ठेवलं की मला कंटाळा येतो जेन्युइन, म्हणजे कोणाला सगळ्यांनाच येऊ शकतो. कारण अगेन जसं मी म्हणाले, मला ना एक सेकंद जरी फुकट गेला ना कुठलाही, म्हणजे मी काही करत नसेल एक सेकंद जरी, तरी मला असं होतं. म्हणजे मी रात्री लवकर न झोपण्यामागचं कारणच आहे की मला भीती वाटते की I will miss out something, की काहीतरी घडेल इथे आणि मी मिस करेन. सो मला ते असं असतं की लिव्ह एव्हरी मुवमेंट, हे माझ्या डोक्यात सतत म्हणजे बॉडीमध्ये चालू असतं. तर कोणी बसवून ठेवलं ना की मला माझं असं होतं की यार वाया जातो वेळ, मला मी काहीच करू शकत नाहीये. म्हणजे 12 सकाळी एक सीन, रात्री एक scene. So can you imagine 10 तास तुम्ही सेटवर काय करणार?
काय करणार?
मला सेटवर झोप लागत नाही, म्हणजे अशी पटकन, खूप पटकन झोप नाही लागत, खूप अशी झोप आलेली असेल तर लागते.
हं, हं.
सो ते मला म्हणजे प्रॉब्लेमॅटिक होतं. पण बाकी मला कामाचा कंटाळा नाही. म्हणजे दिवसभर मला तू उभं राहून 12 सीन करून घेतलेस ना तर मी हॅपी असते. I would go happily घरी, असं हा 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 असं करत. तर पण हा, मला रोज शूटिंग नाही आवडत. म्हणजे मी आता वेडी झाले होते, कारण आता हेच आमचं आपलं शूटिंग सुरुवात झाली होती आणि cut to cut, cut to cut episodes होते.
हं.
तर मी सलग 15 दिवस शूट केले आता, सलग 15 दिवस. आणि माझं झालेलं सुट्टी पाहिजे, हिमाचलचे कपडे धुवायचे. <laughs> तर माझे खूप बेसिक प्रॉब्लेम असतात की साबुदाणा भिजवायचा आहे, हिमाचलचे कपडे धुवायचे, जे नॉर्मल माणसांचे बेसिक प्रॉब्लेम असतात. तर त्याच्यातनं मग रिफ्रेश व्हायला मी 3-3 महिन्यांनी, जसं माहिती असेलच तुम्हाला, तर मी सोलो ट्रॅव्हलिंग करते. मी एकतर माउंटन्समध्ये जाते, म्हणजे हिमाचलला जाते किंवा नेपाळला जाते किंवा आत्ता मी साऊथ जाऊन आले पूर्ण 20 दिवस, तर तिकडे फिरते.
जेव्हा तुझा प्रोमो आउट झाला होता, जेव्हा तू Instagramला पोस्ट केलं होतंस, तेव्हा तुला तुझ्या चाहत्यांकडून काय फीडबॅक मिळाला होता?
फीडबॅक तर हाच होता, जे मला ते सांगत आलेत इतकी वर्ष, इतकी वर्ष नाही, सॉरी, आत्ता आत्ता म्हणजे रिसेंटली सांगत आलेत की आता आम्हाला तुला पॉझिटिव्ह रोलमध्ये बघायचंय, आम्हाला बघायचंय तुझे दुसऱ्या शेड्स पण बघायचे आहेत. तर जेव्हा प्रोमो मी आउट केला तर तो प्रोमो पॉझिटिव्ह होता. ऍक्च्युली तो पॉझिटिव्ह पण नव्हता, तो असाच डायसी होता.
असं हां, it was म्हणजे ना असं सांगताच येत नाही की अरे बापरे, ही नक्की काय आहे?
हां, चांगलं आहे की वाईट आहे असं होतं तो प्रोमो.
हां, हां.
म्हणजे very brilliant promo I would say, कारण लोकांना पेचात पाडणं हे प्रोमोचं काम असतं आणि ते त्यांनी केलं. सो लोकांचे कमेंट्स त्याच्यावर पण असे होते आणि मला मेसेजेस पण असे आले की अरे बापरे, ह्याच्यात पण तू वाईट आहेस का, प्लीज नको वाईट काही काम करू, हे दोघं आम्हाला आवडतात, ह्यांच्यात नको फूट पाडू वगैरे. तर मला असं ओरडून शाउट आउट द्यावं असं वाटत होता की नाही, this time it is different. <chuckles>
नाही, कारण कसं आहे ते प्रोमोमध्ये माहिती आहे, जेव्हा ऑफिसमध्ये तुमचा असा सीन असतो की राज जेव्हा तुला तू येतेस आणि बोलतेस, तू हे सेंड केलंस, तू ते सेंड केलंस, मग तो बोलतो डन Kimaya, send Kimaya.
Yes Kimaya,
आणि जेव्हा तो घरी जातो आणि तेव्हा मग भैरव हां, ती त्याला चहा देते आणि मग तेव्हा पण बोलतो thanks Kimaya.
ती चहा देते Kimaya,
मग तेव्हा असं वाटतं बापरे, ही किमया म्हणजे नक्की करणार काय आहे असं.
किंवा ती ही दिसते तर चांगली आहे का चांगली नक्की, बापरे ह्यानी हिचं नाव का घेतलं वगैरे.
हां, आहे का? हां, हां.
आणि मुळात ऑब्व्हियसली आता त्यांना म्हणजे प्रेक्षक त्यांचं प्रेम आहे ना या दोघांवर, त्या जोडीला खूप आवड म्हणजे पसंत करतात लोक.
हां, हां. हो, हां, हां. हां.
तर त्यांचं असं झालेलं की प्लीज प्लीज ह्यांना नको वेगळं करू वगैरे वगैरे वगैरे. तर माझं झालं नाही नाही नाही, ते नाही होणार आहे, don't worry, this time I अच्छा बन के आएगा. <chuckles>
<laughs>